श्री गणेशाना म्ह शुक्रवार जीवतीची कहाणी ऐका शुक्रवारात तुमची कहाणी अटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं काय केलं एका सुईनीला बोलावून आणलं अग अग सुईनी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरबार राहिली तेव्हा ही सुईन तिच्या घरी गेली तिला सांगू लागली की बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं दुखू लागलं तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे गेली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात एक अमुकामु गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे सर्व लक्षणं मुलाची दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असे गुप्त भुयार तयार करावं आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जत जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळाचं ढोंग केलं पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुईनबाईला बोलावून आणलं त्याबरोबर तुम्ही व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करू सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिगणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंतीन झाली मुलगा झाला सुईनबाईनं एका दासीकडून भयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटात झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोट लावलं मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जीवती आई माथे जिथं माझं बाळ असेल तिथं खुशहाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगड नेसणं हिरव्या बांगड्या लिहिणं वर्ज कारल्याच्या मांडवाखालून जाणं वर्ज केलं तांदुळाचं धुन ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागले इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशीही नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा त्याची नजर तिच्यावर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भिहील काय हे ऐकून राजा माग परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग मेल वाटेत पसरला आहे जीवती उत्तर करते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला ओलांडून देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आई बाप चिंता करीत बसली होती त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तरत्र झाल्यावर सटवी चिवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे ह्याचा मुलगा वाढता झाला पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्या ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचे कारण तुला समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटानं मामंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईन राजानं कबूल केलं तिथं तांदळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढं पान वाढली मोठा थाट जमला राजानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढताही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागलं ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाहणा फुटला तिच्या स्थानातून दुधाच्या धारा फुटल्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केला उठेना तेव्हा त्याची आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सगळं सांगितलं तिनं सांगितलं की ती तुझी खरी आई मी तुझी मांडलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यांना आपल्या आईबापास राजवाड्यात जणिक मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्मा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तर सुफळ संपूर्ण